आपल्या आयुष्यात कितीही मोठी संकटे आली तरी अशी एखादी अदृश्य शक्ती असते जी आपल्याला त्यातून सुखरूप बाहेर काढते. तेव्हा आपण म्हणतो नशिबाने वाचलो, पण ते नशीब नसते, तर ती तुमच्या कुलदेवीची कृपा असते. पण तुम्हाला कसे समजणार की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी 5 प्रभावी लक्षणे सांगणार आहे जी सिद्ध करतात की तुमची कुलदेवीचा हात तुमच्या पाठीशी आहे. शेवटचे लक्षण तर अत्यंत महत्त्वाचे आहे, त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, माझे नाव मीरा आणि कुक विथ मीरामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपल्या हिंदू धर्मात कुलदेवीला सर्वोच्च स्थान आहे. घराण्याच्या रक्षणकर्ता म्हणून आपण कुलदेवीला पूजतो. जेव्हा ती प्रसन्न असते तेव्हा घरात आनंदी आनंद असतो. चला तर मग जाणून घेऊया ती 5 लक्षणे. लक्षण नंबर 1, अडकलेली कामे मार्गी लागणे. जर तुमची अनेक दिवसांपासून रखडलेली कामे अचानक पूर्ण होऊ लागली असतील किंवा ज्या कामात खूप अडथळे येत होते ते मार्ग आपोआप मोकळे होत असतील तर समजावे की कुलदेवीने तुमच्यासाठी मार्ग सुकर केला आहे. संकटाच्या वेळी कुणाची तरी अनपेक्षित मदत मिळणे हे कुलदेवी प्रसन्न असल्याचे पहिले लक्षण आहे. लक्षण नंबर 2, स्वप्नात दृष्टांत होणे. अनेकांना स्वप्नात कुलदेवीचे मंदिर, देवीची मूर्ती किंवा एखादी प्रसन्न स्त्री दिसते. जर तुम्हाला वारंवार असे स्वप्न पडत असेल किंवा स्वप्नात तुम्हाला देवीचा आशीर्वाद मिळत असेल तर हा एक खूप मोठा संकेत आहे की देवी तुमच्या भक्तीवर प्रसन्न आहे. लक्षण नंबर 3, घरातील वातावरण आणि सकारात्मकता. ज्या घरावर कुलदेवीची कृपा असते त्या घरात विनाकारण भांडणे होत नाहीत. घरात पाऊल ठेवतात जर तुम्हाला प्रसन्न वाटत असेल, घरात एक प्रकारचा सुगंध किंवा शांतता जाणवत असेल तर समजून जा की तुमच्या घरातील नकारात्मकता नष्ट झाली आहे आणि कुलदेवीचे तिथे वास्तव्य आहे. लक्षण नंबर 4, आर्थिक बरकत आणि अन्नाची कमतरता न भासणे. कुलदेवी प्रसन्न असेल तर तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. कमी उत्पन्नातही तुमची सर्व कामे व्यवस्थित पार पडतात आणि घरात बरकत राहते. विनाकारण होणारा खर्च थांबतो. हे देवीच्या कृपेचे लक्षण आहे. लक्षण नंबर 5, कुळाचाराची ओढ लागणे. हे सर्वात महत्त्वाचे लक्षण आहे. जर तुम्हाला अचानक आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला जाण्याची ओढ लागली, घरात कुळाचार उदाहरणार्थ गोंधळ, बोंडण किंवा नैवेद्य करण्याची इच्छा प्रबळ झाली तर समजा कुलदेवीनेच तुम्हाला साथ घातली आहे. जेव्हा देवीला तुमची सेवा स्वीकारायची असते तेव्हा ती अशी बुद्धी देते. तर मित्रांनो, या 5 पैकी तुम्हाला कोणती लक्षणे जाणवतात कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि मनोभावे लिहा जय कुलदेवी. जर तुम्हाला ही लक्षणे जाणवत नसतील तर नाराज होऊ नका. दर मंगळवारी आणि शुक्रवारी देवीचा दिवा लावा. वर्षातून किमान एकदा तरी कुलदेवीच्या दर्शनाला जा आणि मनोभावे तिची सेवा करा. ती नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या नातेवाईकांना शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.